दररोज आपण ॲग्रिकल्चर संबंधित तसंच जीएस संबंधित एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो. जीएस संबंधित शॉर्ट व्हिडिओ सकाळी दहा वाजता तर ॲग्रिकल्चर संबंधित शॉर्ट व्हिडिओ संध्याकाळी चार वाजता अपलोड होत असतो. यामध्ये ॲग्रिकल्चर संबंधित आपण एक इम्पॉर्टंट क्वेश्चन किंवा पी वाय क्यू म्हणू शकता किंवा I am P question आपण घेत असतो. अशा प्रकारे आपली टेस्ट सिरीज सुद्धा आहे. स्पर्धा विश्व या आपल्या ॲपमध्ये फ्रीमध्ये सर्वांसाठी उपलब्ध आहे. त्याशिवाय डेली नोटिफिकेशनसाठी आपण स्पर्धा विश्व ऑफिशियल हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तिथे आपण डेली पर्सनली नोटिफिकेशन टाकत असतो, जसा व्हिडिओ अपलोड होते तसा. इतरही माहिती तुम्हाला त्या स्पर्धा विश्व चॅनलवर मिळून जाईल. चला तर मग आजचा प्रश्न पाहू. प्रश्न आहे, Which mango variety is most suitable for high density planting? याचा अर्थ होतो जास्त घनतेमध्ये म्हणजे हाय डेन्सिटी लागवडीसाठी कोणती आंब्याची व्हेरायटी योग्य आहे, जास्त योग्य आहे असा प्रश्न विचारलाय. यामध्ये ऑप्शन दिलेले आहे अल्फान्सो, आम्रपाली, हिमसागर, बंगनपल्ली अँड नीलम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आम्रपाली. मँगोच्या बऱ्याच व्हेरायटी आहेत, त्यावर आधारित आजपर्यंत प्रश्न विचारलेले गेलेले आहेत. जसं हायब्रिड व्हेरायटी आहेत किंवा वेगवेगळ्या व्हेरायटी आहेत, त्यावर आधारित प्रश्न विचारलेले आहेत. तर हा आपल्या टेस्टमधला प्रश्न आहे आणि डिटेल अनालिसिस आपण आपल्या टेस्ट सिरीजमध्ये घेतलेला आहे. स्पर्धा विश्व ॲपवर जाऊन तुम्ही टेस्ट फ्रीमध्ये जॉईन करू शकता, सोडवू शकता. व्हिडिओ एक्सप्लेनेशन सुद्धा आहे. एका प्रश्नासोबत तुमचे अधिकाधिक प्रश्न कव्हर होतील अशी इन्फॉर्मेशन तिथे दिलेली आहे. टेस्ट नक्की सोडवा, तसेच तुमचे ॲग्रिकल्चर संबंधित मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.